इतिहास माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यापैकी हे राणे कुटुंबीय आहे, बाकी कोणाच्या ढुंगणात ताकद नाही. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे हा nitesh rane. हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने वागा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. आपल्याच वाकड्यात जायचं नाही. अगर एक nitesh rane असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.